नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज मी बनवणार आहे मस्तपैकी असे धपाटे आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं बनवणार आहे मी आज धपाटे. तर त्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कांदा, एक बटाटा खिसून घेतला आहे आणि आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मी धपाटे. हां, तर बारीक चिरून घेतलेले कोथिंबीर, नंतर आलं, थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची. थोडंसं कमी तिखट बनवणार आहे कारण मुलं खाणार आहे त्याच्यामुळे. ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, तर क्वांटिटी ना ज्वारी गव्हाच्या पिठाची जास्त घ्यायची आणि ज्वारीचं पीठ निम्मं घ्यायचं. त्यामध्ये टाकलं आहे 2 चमचे बेसन पीठ. बेसन पीठ जास्त टाकायचं नाही, कारण कसं होतं ना, बेसन पीठ जास्त टाकलं ना धपाटे करपतात त्याच्यामुळे. नंतर त्यामध्ये टाकलं आहे ओवा आणि जिरे हातावरती मस्तपैकी असे हे चोळून, कारण कसं ना ओवा हातावरती चोळून टाकला ना त्याचा वास खूप छान येतो. नंतर टाकले हळद, 1 चमचा हळद आणि चवीपुरतं आपलं मीठ. तर आता सगळं हे साहित्य ना एकत्रित करून घेऊन आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी एकत्रित करून घेते. आपलं जो बटाटा, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, ओवा, हळद, मीठ सगळं एकत्रित करून घेऊन नंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर म्हणलं चला, आणि बरेच दिवस झालं बनवले नव्हते धपाटे, म्हणलं आज चला आणि वेगळ्या पद्धतीने काही. तर मी कांदा काही घालत नाही आहे धपाट्यामध्ये, म्हणलं आज कांदा घालून बघूया, म्हणून म्हणलं चला आज कांद्याचे धपाटे म्हणायला हरकत नाही, तर कांदा घालून धपाटा बनवणार आहे. तर बघू म्हणलं चला कशी होते नाही बघूया. तर पीठ एकदम असं घट्टसर किंवा जास्त म्हणजे सैलसरही नाही म्हणायचं, मीडियम मध्यम. तर पीठ मळून घेतलं आहे, तवा गरम करायला ठेवला आहे आणि आपल्याला घ्यायचा आहे सुती कॉटन कपडा, जो काही आपल्या घरात असतोच ना सुती कॉटन, तर तो आणि पाण्यात भिजून घ्यायचा आहे आपल्याला. तर असंच नाही, कोणी कोणी लाटून पण करतं, पण कसं ना लाटून आणि थापून ह्याच्यामध्ये ना चवीचं म्हणजे चवीचा फरक असतो, दुसरं काही नाही आहे. तर असे आपल्याला पाण्यावरती ओल्या कपड्यावरती थापून घेतले ना तर ह्याची चव वेगळीच लागते आणि थापून घेतात त्याच्यामुळे त्याला धपाटे म्हणतात आमच्या इकडं. तर मस्तपैकी असा कॉटनचा कपडा ओला करून पोळपाटावरती ठेवला आणि आता आपल्याला जेवढ्या साईजचं धपाटं पाहिजे तेवढ्या साईजचं आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असे हातानं आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर हे बघा, आणि आपल्याला थोडं थोडं पाणी हाताला लावून नंतर थापून घ्यायचं, कारण कसं ना हाताला जर पाणी नाही लावलं तर ते पीठ आपल्या हाताला चिटकतं आणि कपड्याच्या वर म्हणजे कपड्यापासून सुटतं, त्याच्यामुळं थोडं थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचं. तर जास्त पातळही नाही, जास्त जाडसरही नाही, आपल्या मीडियम साईजचं.
तर झालं आपले एकदम असं हे आपलं धपाटं थापून झालं आहे एकदम गोल गरीत, तर काही झालं नाही आणि गोल गरीत धपाटं होतच नाही आहे, असं म्हणजे चिरा चिरा पडतात त्याला. आणि असे एकदम आपल्याला म्हणजे बोटाच्या साईडनं वेज करून घ्यायचे, कारण कसं ना एकदम खरपूस भाजतात त्याच्यामुळे. आणि त्यावरती थोडंसं तेल टाकलं आहे, तेल सोडलं आहे कारण खाली चिटकणार नाही त्यासाठी. आणि आता आपण अलगद असा कॉटनचा जो कपडा आहे ना तो अलगद असा उचलून नंतर तव्यावरती असा हा टाकायचा आहे. आणि पाण्यात हात घेऊन वरून हात फिरवायचा, आपण जसं भाकरीला पाणी फिरवतो तसं. आणि नंतर हा कपडा आपल्याला अलगद काढायचा आहे. तर आता झालं मग आपल्याला पराठा एकदम असा हा खरपूस भाजून घ्यायचा आहे. वरून तेल सोडायचं, तर मी तसंच तेल सोडलं आहे साईडनं आणि वरतून. तर हे बघा, तर मस्तपैकी असा हा आपला धपाटा आहे ना, तर ते काही तव्याला चिटकलं नाही काही नाही, एकदम असं हे अलगद निघालं आहे. तर मस्तपैकी असं एक खरपूस भाजलेलं आहे आणि खूप छान चविष्ट लागते. तर या सर्वजण गरम गरम नाश्ता करायला दही धपाटे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.